नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांना आज अकरा फेब्रुवारीची आनंदाची बातमी. माहे फेब्रुवारी पेड इन मार्च वेतनाबाबत आत्ताची मोठी अपडेट, मोठा लाभ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. माहे फेब्रुवारी पेड इन मार्च वेतनकरिता अनुदान वाटप बाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत दिनांक नऊ दोन दोन हजार सव्वीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभाग करिता अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभाग करिता बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नमूद नियंत्रक अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्याकरिता मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, समग्र शिक्षण अभियान, समग्र शिक्षा अभियान, अनुसूचित जातीसाठी विशेष घटक योजना, अनुसूचित जाती उपयोजना, समग्र शिक्षा अभियान, सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, अनुसूचित जातीसाठी उपयोजना, जनजाती क्षेत्र उपयोजना, जनजाती क्षेत्र उपयोजना, समग्र शिक्षा अभियान, केंद्र व राज्य हिस्सा इत्यादी लेखाशीर्षानिहाय नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ निधीचे वाटप करण्यात आलेला आहे. सदरचा निधी हा ज्या प्रयोजनकरिता अर्थसंकल्पित करण्यात आलेला आहे त्याच प्रयोजनकरिता खर्ची टाकण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.